मुलांच्या परीक्षा संपल्या की त्यांना छोट्या मोठ्या कामात इन्व्हॉल्व करून घेतलं तर त्यांना खूप मजा येते. असंच मी आणि पर्णवीने काय केलं आहे बघा तर. आणि आपण एक किचन टिप्स देखील बघणार आहोत, लिंबू फ्रेश कसं ठेवायचं जास्तीत जास्त दिवस. चला तर मग. पर्णवी, लिंबू सरबत प्यायचं आहे का?
हा. हा.
पण माहिती लिंबू किती महाग झालेत?
हा.
मग आता आपण या लिंबूला काय करू माहिती आहे? 10 रुपयाचे 2 लिंबू आणलेत मामाने.
काय? ओ.
आता हे जे लिंबू आणलेत ना,
हा.
याचा एक बॉल बनवायचा. चेंडू माहिती आहे का तुला?
माहित आहे.
इंग्लिश मिडियमच्या पोरांना चेंडू नाही माहिती, बॉल माहिती ना, BALL. तर
हा, बॉल.
आता
<laughs>
ही तुझी नोटबुक होती, पण आता तुझी एक्झाम झाली ना, मग आता या पेपरमध्ये मी या लिंबूला ठेवणार आणि गोल गोल करणार.
हा. आ.
हे असं झाला गोल.
हा.
अजून एक कागद घ्यायचा आणि पुन्हा पुन्हा एकदा त्याचा बॉल करायचा, चेंडू करायचा, लिंबूला लपून ठेवायचं.
अजून मोठा बॉल. पण याने काय होतं?
पण त्याने हे लिंबू 2 महिने असंच्या असं राहणार, याच कलरचं, जसं काय लिंबूनीला पिकलेलं लिंबू आहे.
ओ. हा.
आता हे 2 वेळा झालं. आता अजून एकदा मी पेपर घेणार.
हा.
काय लिहिलं होतं बरं पर्णवीने याच्यावरती?
<laughs> नंबर लिहिले होते खूप सारे.
नंबर्स लिहिले होते वर्डिंगमध्ये आणि नंबर्समध्ये, नंबर नेम हो ना.
हा. हा. हा.
तर अशा पद्धतीने हे लिंबू आपलं लपून राहिलं. बॉल बॉल खेळू शकते तू याने.
<laughs>
ओके. आणि आता याला एका डब्यामध्ये बंद करून फ्रीजमध्ये ठेवायचो. हां, आणि जेव्हा आपल्याला सरबत प्यावं वाटेल ना तेव्हा काढायचं, कापायचं, पाणी घ्यायचं, बर्फ घ्यायचं, लिंबू पिळायचं.
हो.
अजून काय करायचं बरं तुला माहिती आहे लिंबू सरबत कसा बनवतात?
अजून साखर टाकायची.
साखर टाकायची, अजून काय टाकायचं? आपण करूयात नक्की रेसिपी. हा, पर्णवी मला हेल्प करणार.
हा. <laughs>
ही होती लिंबू ताजं कसं ठेवायचं याच्यासाठी किचन टिप्स. आवडली तर golden food recipes and व्लॉगला subscribe करा. हं, धन्यवाद.